नमस्कार मंडळी, मी कोमल, आपलं Komal's creation या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली गौराईच्या आगमनाची तयारी झाली आहे. खरं तर मला विठू माऊलीचा पॅटर्नसुद्धा बनवायचा होता, पण काही कारणास्तव ते बनवता आलं नाही. खरं म्हणजे मी खण फॅब्रिक खूप शोधत होते धाग्यांमध्ये, जे की ते मला मिळालं नाही. म्हणून आपण गौराईच्या आगमनासाठी काहीतरी बनवण्याचं ठरवलं आणि आपण गौराईसाठी तक्षशिला पैठणीमध्ये नऊवारी काष्टा साडी स्टी स्टिच करून देणार आहोत. यामध्ये तुम्हाला कलर ऑप्शन भरपूर राहणार आहेत आणि खरं म्हणजे आपण क्वालिटी आणि क्वांटिटी यावर खूप जास्त भर दिला आहे. सो आपली ऑर्डर लवकर बुक करा, जेणेकरून गौराईच्या आगमनाआधी तुम्हाला तुमचं पार्सल रिसीव होईल. या पैठणी साडीमध्ये म्हणजे नऊवारी साडी स्टिच करण्यासाठी आपण कॉटनचा अस्तर तसेच ओव्हरलॉक देत आहोत, तेही अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये. ही नऊवारी काष्टा साडी टू इन वन आहे, म्हणजेच गौराई झाल्यानंतर तुम्ही ही काष्टा साडी सात ते नऊ वर्षाच्या मुलीसाठी सुद्धा वापरू शकता. फक्त साईडला थोडंसं स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे साधी पॅन्ट असते त्याप्रमाणे साई साईड स्टिच करून घ्यायची आहे. आणि तुम्ही तुमची ऑर्डर बुक केल्यानंतर तुम्हाला तुमची ऑर्डर दहा ते बारा दिवसात मिळेल. सो आपली ऑर्डर लवकर बुक करा आणि हा आपला व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून गौराईच्या आगमना अगोदर त्यांना त्यांचं पार्सल मिळेल. माझा खाली व्हॉट्सअप नंबर देते, व्हॉट्सअप नंबरवर आपलं बुकिंग करायचं आहे. एक साडी तुम्हाला हजार रुपयामध्ये आणि दोन साडी दोन हजार रुपयामध्ये फ्री शिपिंग मिळणार आहे. सो आपलं पेमेंट करा, त्यासोबत पेमेंटचा स्क्रीनशॉट तसेच आपला ॲड्रेस पण मला सेंड करा. गौराईच्या आगमनासाठी फक्त सतरा ते अठरा दिवस उरलेले आहेत आणि ही ऑर्डर बुकिंग फक्त मी पाचच दिवस घेणार आहे. म्हणजे.